तुम्ही म्हणाल आता ही कुठली योजना आहे? तर सरकारनं आता तुमचे रेशन कार्ड बंद करण्याच्या संदर्भात नवीन नियमावली जाहीर केली. नेमकं कुणाकुणाचे रेशन कार्ड बंद होणार आणि कुणाचे चालू राहणार या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओत आहे. म्हणून तुमचं रेशन कार्ड बंद होण्याच्या अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओतून समजेल कुणाचे रेशन कार्ड आता बंद होणार आहे. राज्य सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेत आता मोफत धान्य देणाऱ्या रेशन कार्ड धारकांची पुन्हा नव्यानं तपासणी करण्याची एक मोहीमच जारी केली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना, ज्या ज्या कार्डधारकांना, अंत्योदय योजनेच्या लोकांना राज्य सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेत मोफत धान्याचा लाभ दिला होता, त्याच्यात काही धान्य धारक कार्ड धारकाने शासनाच्या नियमांची पायमल्ली केली, म्हणून अशा कार्डधारकांचे कार्ड आता बंद होणार आहेत. नेमकी याच्यामध्ये कुणाकोणाचा समावेश होतोय? तर मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या रेशन धारकापैकी ज्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा अधिकचे आहे त्या शेतकऱ्यांचे आता रेशन कार्ड बंद होणार आहे. एवढंच नाही मित्रांनो, तर रेशन कार्डाचा लाभ घेतात, सरकारी दुकानातनं गहू, तांदूळ आणि पामोलीन तेलही घेतात, परंतु त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात संपत्ती आहे. ते maharashtra सरकारचा अगर केंद्र सरकारचा आयकर भरतात, म्हणजेच त्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आयकर भरणारे. आणि एवढंच नव्हे, त्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहनं आहेत, त्या चार चाकी वाहनांचा सुद्धा आता रेशन कार्डाला त्यांना मुकावा लागणार आहे. एवढंच नाही तर तुम्ही जर तुमच्या कुटुंबात धान्य पत्रिकेमध्ये नावे असतील त्यांच्या नावे जर शासनाचा सर्व्हिस अँड टॅक्स तेच जी एस टी नंबर असेल तर असे रेशन कार्ड आता अपात्र ठरवले जाणार आहे. लाभार्थ्यांची त्यांच्या घरात येणारी धान्याची योजना बंद होणार आहे. मला माहीतच आहे मित्रांनो की ज्यांच्या घरी मोठे चार चाकी वाहने आहेत त्याच्यामध्ये ट्रॅक्टर मध्ये कामासाठी लागणारे असणारे अपवाद अवजार मानले जाते. त्या घरी जर ट्रॅक्टर असेल तर तुमचं धान्य बंद होणार नाही, परंतु त्या घरी जर आलिशान गाड्या असतील, चार चाकं आणि त्याच्यापेक्षा मोठ्या वाहतुकीची साधनं असतील तर तुमचं धान्य मात्र बंद झालंच म्हणून समजा. कोण होणार अपात्र? नेमके या योजनेत कोणाकोणाचे धान्य होणार बंद? राज्यात अंत्योदय योजना जे ज्यांना दोन रुपये किलो आणि पाच रुपये किलो प्रमाणे पूर्वी तांदूळ आणि गहू भेटायचा, ती ज्यांना मोफत गहू आणि तांदूळ भेटतो ते लाभार्थी या योजनेत पात्र होते. परंतु आता खाली लाटीची पूर्तता करणाऱ्या कार्डधारकांचं लगेचच धान्य सरकारनं बंद करण्याचं नियोजन केलंय. नेमकं शेवटी काय करावं लागेल? त्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखाहून अधिक आहे, आयकर भरतात ते, चारचाकी वाहनं असलेली आणि ज्यांच्याकडे जी एस टी नंबर येते त्या सर्वांचंच आता ते सरकार बंद करून टाकणार आहे. याची कार्यवाही त्या तालुक्याच्या पुरवठा निरीक्षकाकडून घरोघरी जाऊन आता पडताळणी सुरू होऊ लागली. त्या गावच्या धान्य दुकानदाराकडनं याची संपूर्ण माहिती खातरजमा करून आता पुरवठा विभाग रेशन कार्ड बंद करून टाकणार आहे आणि कार्ड बंद झाल्यानंतर त्याच्यावर येणारं अनुदान सुद्धा बंद होईल, त्याचा लाभ तुमचा थांबवला जाईल. त्यामुळे आता सवलतीच्या दरात किंवा बाजारभावाने धान्य मला खरेदी करावा लागेल. पुरवठा विभागाच्या माहितीनुसार अनेक जिल्ह्यामध्ये अपात्र लाभार्थी अनेक दिवस गोरगरिबांचं धान्य खात आली आहेत, ज्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे परंतु रेशन दुकानातनं त्यांनी मिळवल्याचं बोललं जातंय. शासनानं वेळोवेळी मोहीम राबवूनही अशा बोगस रेशन कार्ड धारकांचा पत्ता लावणं शासनाला अद्याप जमलं नाही. परंतु प्रशासनाने असं आव्हान केलंय की आता आमच्या स्तरावर हे लाभधारक शोधून काढून ज्यांचं उत्पन्न वाढलंय त्यांना आता रेशनची गरज नाही, स्वतःहून या योजनेचा लाभ त्यांनी सोडून द्यावा. परंतु सहसा समाजात रेशन कार्डचा लाभ घेणारं कोणीही समोर आलं नाही आणि गरजूवंतांना मात्र त्याचा लाभ सरकारकडनं मिळालाच नाही. तसं पाहिलं ही प्रक्रिया ऑनलाईन असते. नेमकं सरकारचा उद्देश काय? तर सरकारचा उद्देश आहे रेशन कार्डच्या बाबतीत बोगस धारक बंद करणं. या कार्यवाहीचा मुख्य हेतू म्हणजे खोटे लाभ घेणारे, खऱ्या लाभापासून वंचित राहणाऱ्यांपर्यंत योजना देणे आणि खोट्यांचा बंद करणे. विशेषतः गरीब, अत्यावश्यक गरजा असलेल्या कुटुंबाला खराखुरा लाभ मिळावा ही सरकारची भावना आहे. परंतु हा लाभ घेत असताना अनेक गावातील मंडळींनी, अनेक शहरातील मंडळींनी आपले मोठे उद्योग असतानाही या धान्याचा लाभ मात्र सोडला नाही. गरिबाच्या पोटातलं धान्य ते काळ्या बाजारात जाऊ लागलं. म्हणून अशा धनदांडग्यांचा आता हा लाभ मोदी सरकार लवकरच बंद करून टाकणार आहे. त्याच्याही पूर्वी आपल्या रेशनमध्ये पाहिलं असेल की गावोगाव वाटपामध्ये पामोलीन तेल, गहू, तांदूळ आणि